गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज सकाळ सकाळ माझ्या सासूबाई आलेत, आई तुमच्या दाजींच्या. तर इथं दाजी बसलेत, इथं आई बसलेत. कारण आहे ना आज आपल्या रानातला भुईमुग काढायला सुरुवात करायची आहे बघा. तर मी म्हणलं होतं आठ दिवस अजून थांबू थांबावं, कारण काल परवा दिवशी जी शेंगा तोडल्या होत्या ना त्या मला कवळ्याच दिसतात बऱ्याच. पण आई नाना म्हणले नंतर पाऊस लागून राहिल्यावरती नाही का काढता यायचं नाही, पहिल्या शेंगा ज्या आले त्याला कर येऊन जात्या. काढून घ्या. वरती बघा दोघं पण खाली बघ बघत बसला, मी व्हिडिओ घेते या.
मग घे की तुझं तर काय, तू घेते
बघितलं का? आ बोलायचं तर नाही, कमीत कमी बघा तरी.
तुझं तर तू घे घे घे.
माझं मीच घेते, तुम्हाला नाही बोलायला आवडत, पण बघा तरी.
बर बर.
तर आज भुईमुग काढून घ्यायचा बघा. आई आले तिकडं, ज्योती आली तिकडं, पारू आई आले. तर आईंची मैत्रीण आहे, सासूबाईंची माझ्या मैत्रीण आहे बघा. तर आले तर शेंगा किती होत्या मग आज?
बोला की.
काय होतं तेवढ्या होत्याल.
आता काय होतील एक दोन ठिकी.
एक दोन किती होत्या खरं?
हा
अयो मी तर म्हणते एक एक सारा लागलं तरी बा झाला, तेवढ्याच कमी होत्या. मी काय म्हणलं होतं माहितीये का, शेंगा काढाय पांडू, सोमा, प्रियंका, आई आपण सगळ्या सगळ्यांना बोलवायचं, सगळ्यांना हाकलायचं शेंगा काढायला. पण ही मध्येच दाजी म्हणले घेऊ काढून. मग आता लेकरांची शाळा पण आहे, राधिका, कृष्णा, शंभू सगळ्यांची शाळा आहे. शनिवार रविवार काढावं म्हणलं होतं, पण आज गुरुवार आहे. तर दाजी म्हणले करू सुरुवात, परत पाऊस चालू झाला तर जमायचं नाही. आणि इथं आहे प्रियंका, तुम्हाला तर माहिती आहे. कुठे गेली प्रियंका? प्रियंका बाहेर ये की.
साक्षी राहिली तिकडं.
हा साक्षी, रुद्रा सगळे आले ती बघा. आणि आता आम्ही काढून घेणार आहे भुईमुग. तर तुम्हाला पण दाखवते शेंगा कशा निघतात. म्हणजे आपण साईडच्या एक एक येलो उपटलेला, आता सरसकट आणि सगळ्याच उपटायचेत. तर कशा निघतात, किती शेंगा आहेत आणि निवार झालेत का नाही सगळं तुम्हाला दाखवते. आणि प्रियंका काय करते ग, आता बाहेर होती इथं. दुर्गा झोपली? आ
नाही झोपली.
हे बघा दुर्गा आणि प्रियंका. तर प्रियंका हा इथं आता भुईमुग काढायला जायचं का? भुईमुग काढायला प्रियंकाला आता काम लावायचंय, भुईमुग काढायचं एकटीलाच, हाय का नाही?
ती ही शर्ट
चला मग बघू शेंगा कशा निघतात ते. चला सगळेजण चला.
चल, मी करतो जेवण तोपर्यंत.
आ जेवण करताना तिथं याल कोण उपटून द्यायचं?
तुमचं तुम्ही उपटा की याला.
हा आमचं आम्ही उपटा, तुम्ही उपटून द्यायचं, माग मी तोडत बसणार.
होय पुष्पाबाई ठेवा तिकडे पिशवी.
कसं असतं माहितीये ना, मालक आपलं येल उपटून देतात तर आपण तोडत बसतो का नाही?
याला उपटून देत नसतात कोण, ते आपापल्यालाच काढावं लागतात.
उपटून देत असते तर आप आपल्याला नाही, तुम्ही उपटून द्यायचं, मी काढणार.
हो हो. हं, बर बर, चालतंय चालतंय चल.
चला मग जेवायचं नाही लगेच. आता शे साडेनऊ वाजले तर बघा. स्वीटी गेली कॉलेजला आणि आम्ही आहे तिथं. तर तुला उपटून द्यायचं का तुझं तू उपटणार? हा तुझं तू उपटते?
पडते.
दुर्गा तू काय करणार? तुझं तू उपटणार का?
ती शेंगा खाणार.
हा जादू झालाय का इतकं मोठं घातलंय?
ती खाणार.
होय
पडत नाही ते.
दादा कोंडक्या वरली.
<laughs> शेंगा खाणार वय. चला तर सगळी कामं आवरलेत बघा, फक्त धुणं भांडे राहिले. तर स्वयंपाक सगळा झालेला आहे. स्वीटी गेली कॉलेजला आणि आता हे सगळी चाललेत बघा, शर्ट बिर्ट घालून तोंड हे बांधून हे करायला याला उपटायला. तर मी पण जाते आणि दाखवते तुम्हाला आपल्या शेंगा कशा आहेत आणि कशा आलेत कशा काय ते. चला फायनली शेंगा तोडायला सुरुवात केली बघा. आईंनी एवढ्या शेंगा तोडल्या तर इथं आई शेंगा तोडत्यात, आम्ही देतोय उपटून. तर ह्या शेंगा आहेत बघा यालाच्या, कशा आहेत तर नक्की सांगा कमेंट करून, आणि आलेत का तोडायला त्या पण सांगा. आम्ही तर केली सुरुवात. आणि इथं मुगाच्या शेंगा आहेत मस्त अशा, आई इथं बसल्यात. इकडं प्रियंका, दाजी, दुर्गा इकडं ही सगळी आहेत बघा, इकडं बसल्या ती उपटून देत्यात तोडत्यात ती. आणि दुर्गा मावचं काय चाललंय इथं? हे दुर्गा माव काय करते तू? उपटू लागते का तोडू लागते? इकडे बघ, हो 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 दुर्गा काय करू लागते तू?
खावं लागते.
खाऊ लागते वय, खाऊ लागते. ऊन लागायला लागलं, आंब्याच्या झाडाखाली बसली इथं बघा.
बाबा होता.
इकडं प्रियंका उपटती याल, भा बहीण भावांड इथं शेजणी वापा धरलाय दोघांनी. इकडं बघा, हा इकडं तिकडं पारवा, इकडं रुद्रा, साक्षी, तिकडं ज्योती, इकडं आई. आणि अजून अजून सांगितलं एक दोन जणांना आहे ना, अजून दोघं तिघ जण यायच्या तर शेंगा काढायला. तर आम्ही केली बघा सुरुवात. आणि दुर्गा माव इथं बसली, दगड नाही घ्यायची आपल्याला, याला उपटायची आत. तू काय करते? हा काय करते? मुंगळा हाय बर का दुर्गा, मुंगळा हाय तर बर का दुर्गा.
बसत आता.
<laughs> ओके दगड उचलू उचलू टाकती या. प्रियंका जड जातोय का ग बाई मग उपटायला? हा हलका जातोय ना? तोडायच्या का उपटायच्या? तुला म्हणलं बसल्या बसल्या तोडत बस, तर उपटायला आली इकडं. हा
एवढं एवढं पडते मग सोडते.
होय, बर बर चालतंय. तर चला मी पण घेते आता उपटून. इतक्या वेळ मी पण उपटू लागत होती, तिथून सारा हितवर आणला हिच्या पतवर, आणि मग म्हणलं आता व्हिडिओ घेऊन तुम्हाला सांगा म्हणून व्हिडिओ घ्यायला चालू केलाय बघा. तर चला तिकडे जॅकी आणि मान्या करतात वाटते भांडणं दोघं जण. ह्या साईडला ना दाजींकड कडची साईट आहे बघा, प्रियंका ही उपटतात ते आपण मालक येतं ना त्याच्यामुळे त्या कडेने धरलंय. कधी पण कडच असेल ती मालकांनाच धरावं लागतं. होय आई, असं का असतं कडच्या खुरपायला पण पाती मालकानेच धरायच्या, उपटायला पण शेंगा म्हणजे काय पण असलं तरी. हा मालकाकडेच असतं काय? आणि हे मधल्या शेंगा आहेत बघा, तर मध्ये शेंगा अशा लागल्यात, चांगल्यात बऱ्यात का शेंगा नक्की सांगा बरं का. चांगल्या दिसतात अहो इकडं शेंगा. हा
नाही इकडे जरा इकडे आहे जरा गोष्ट जरा बरं ते.
इकडं आहेत चांगल्या,
हम्म हम्म तिकडे पण होतं जरा.
कड कडच्या साऱ्यात नसतातच ना चांगल्या.
नाही असं काय आम्हाला कमी झालं तर चालेल, पण तुम्हाला कॅमेरावर जास्त झाले पाहिजेत म्हणजे.
हा हाय तर हाय तर. हा कडेला म्हणून तर. अयो ए मामा काय झालं? प्रियंका तिच्याकडे ध्यान दे बर का, हे उपटायचं कमी राहू दे, तिच्याकडे ध्यान दे. माती खाईन ती, माती नाही खात बर का. हा हा चांगल्या चांगल्या.
काय बरे आहेत, बरे आहेत. पण इकडल्यापेक्षा बरे आहेत, इकडे तर काय नाही.
उपटू लागते तू कशाला येते पुढं पुढं? तो तो कशी सरत येते तो.
नको बा, इथं वल्ल्यात नको ते मोगळ चव.
नको नको वाल्यात नको, मुंगळ येत. तू तिथं बस एका जागेवर प्रियंका, तोडत बस, उपटायचं राहू दे, मी उपटते. आता उशीर झाला, मी याला उपटत होती बरं का, उपटून उपटून वैताग आला, त्याच्यामुळे म्हणलं आता तोडायला बसाव. तर दुर्गा येऊन बसली माझ्या मांडीवर, बघितलं तिला तिकडे बसवलं होतं आंब्याच्या झाडाखाली सावलीला, ती येऊन बसली इथं माझ्या मांडीवर. म्हणलं ये इकडं, येऊन बसली, टकाल तापलं हिच, <laughs> अशी सावली लागते तिला तरी सुद्धा टकाल तापलं या. आणि मी आणि दुर्गा इथं शेंगा तोडतोय मस्त अशा.
दादा नको जा आता, ऊन लागतंय इकडं, सावली लागते, जा तिकडं झाडाखाली जांभळी खाली.
तर या शेंगा खायला कस काय शेंगाच्या रानात आज मस्त वाटतं या, हाय का नाही दुर्गा?
आ
शेंगा तोडते तो बाबू, तोडा. या ताई पण आल्या बघा आताच, लय उशीर केला,
मग आता उशिरा सांगितलं ना त्यांनी.
उशिरा सांगितलं होय, रात्रीच ठरलं अचानकच आजच काढायच्या म्हणून. हा हे का हे आता हे शेंगा तोडू लागते, आम्ही दोघी दोघी एक एक येल तोडतोय, बघितलं का?
आव म्हणलं भुईमुग खुरपायला तुम्ही होता ना. गाय आई होती, गाय आई.
हा <laughs> तर चला घेतो तोडून आता. हा त्यांनी तिकडे उपटतात.
हा काय काय आव?
कशी खाते शेंग बघितली का? कुडू कुडू ते उंदीर मामा कसा तोडून खातो, कुरकुर आवाज येतो तसा आवाज येतो या, अशी टोकरते या.
बसून उपटला कबर दुकान बसून उपटलं ते करून पुढं.
शेंगा चांगल्या आहेत का? शेंगा तोडत तोडत खायचं काम चालू आहे बघा इथं दुर्गाचं आणि माझं. आणि सगळेजण आले, सगळे शेंगा तोडत्यात उपटत्यात. आणि आता दुर्गा जरा खुई खुई करायला लागली, त्याच्यामुळे प्रियंकाला म्हणलं तिला घेऊन जा आणि झोपव तिला. ऊन पण तसं लय तावायला लागले आता. आणि जेवण पण आम्ही कुणीच नाहीत केली, जेवण करायचं तर अजून बघू, अजून निम्या पतवर चारा लावतो आणि मग जेवण हे करून घेतो. आईची इथं पाठी भरत आली, आम्ही आताच बसलोय तोडायला, आम्ही इतके वेळ उपटत होतो. तर जा तिला घेऊन घरी. तर कशी काढून टाकते डोक्यावर, अगं टाकल्याला ऊन लागतंय की. हा चला घेतोय तोडून आता.